खरी बातमी, शुद्ध वार्ता, फक्त kokanvarta. Chondi येथे 29 एप्रिल रोजी होणारी मंत्रिमंडळ बैठक सरकारने अचानक रद्द केली आहे. यामुळे धनगर समाजात प्रचंड नाराजी आहे आणि त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अवमान मानला जात आहे. धनगर समाजाच्या सक्रिय कार्यकर्त्यांनी चोंडीमध्येच बैठक घेऊन धनगर समाजाच्या ST आरक्षणाबाबत शिफारस केंद्र सरकारला तातडीने पाठवावी अशी मागणी केली आहे. धनगर समाजाच्या ST आरक्षणाचा प्रश्न गेली 40 वर्षापासून प्रलंबित आहे. सरकारने पूर्वी आश्वासन दिली तरी ठोस निर्णय झाले नाही. त्यामुळे आता धनगर समाज सरकारकडे जाब विचारण्याची भूमिका घेतली आहे. मुख्य मागण्या: बैठक चोंडीमध्येच घ्यावी आणि लवकर तारीख जाहीर करावी. धनगर समाजाचा ST आरक्षणासाठी केंद्राला शिफारस पाठवावी. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करावी. धनगर समाजासाठी 10,000 कोटीचा विशेष निधी जाहीर करावा. अहिल्यादेवीच्या नावाने बार्टी सारथीच्या धर्तीवर नवी संस्था स्थापन करावी. मागण्या पूर्ण न झाल्यास अहिल्यानगरमध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा. कार्यकर्ते संतोष ठोंबरे, अजित कुमार पाटील, विक्रम ढोणे, राजेश चिलगर यांनी ही भूमिका पत्रकार परिषदेत मांडली आहे.